नमस्कार, आपल्या सर्वांचं Snapshot Marathi स्वागत. कार्तिकी एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये भरपूर अशी गर्दी झाली आणि शेतकऱ्यांचे जे गुरु वगैरे आहेत ते आणलेले आहेत. प्रामुख्याने रवींद्रजी धंगेकर आज पंढरपूरमध्ये आले. कशा पद्धतीचा बाजार वगैरे तुम्ही पाहिला, कसं काय?
कार्तिक एकादशी आहे. आमचे सहकारी मित्र संग्राम गायकवाड यांनी एक कृषी प्रदर्शन भरवलं, त्याला भेट द्यायला आलो होतो.
ओके,
पण बरेच दिवस मनात होतं की कार्तिकीला एकदा जाऊन जे शेतकऱ्यांचं धन आहे, गाय असतील, म्हैस असतील, वासरं असतील, एकदा त्याला भेट दिली पाहिजे. कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये अनेक कर्नाटक, हैदराबाद ह्या भागातले अनेक खिलारी बैल या ठिकाणी आले आहेत, गोधन आलेले आहेत, त्या गा गाय आलेल्या आहेत, वासरं आलेले आहेत आणि मोठी इथे खरेदी विक्री होताना बरं वाटतं की आपण ज्या भूमीमध्ये, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपण राहतो त्या भूमीमध्ये सगळं चालतं.
कशा पद्धतीचा बाजार वगैरे भरलाय
म्हणजे आपण नशिबान आपल्याला स्वतः समजलं पाहिजे. आज या ठिकाणी आपण बघितलं असेल की कलियुगामध्ये, त्या कलियुगामध्ये देवाला काय जन्म घेता येत नाही, पण वारकरीच्या रूपाने देव आपल्या दार दरवाजात येतो आणि ही सगळी यात्रा भरते. याच्यामध्ये गायकवाड एक चांगलं प्रदर्शन घेतलं की मेडिकल बसणं तर कृषी जे साहित्य जे आहे, परत आयुर्वेदिक आहे, चांगलं या ठिकाणी शिंदे साहेबांना काल बोलवलं होतं, पण त्यांना आज जमलं नाही म्हणून आम्ही सगळेजण त्यांना भेटायला आलो आणि आनंद वाटतो, कारण एवढा मोठा एवढा मोठा जनसमुदाय आलाय, वासरं आली, जनावर आले, म्हणजे खरं आपली महाराष्ट्राची संपत्ती आहे आणि संपत्ती बघताना प्रचंड आनंद होतो.
जनसमुदाय? बरं
शेवटी आपण सगळे वारकरी आहेत व आपल्या कुटुंबाला वारसा आहे आणि त्यातून हा आपलं गोधन आहे, हे सगळं आपलं धन आहे. जनावर हे बघायला की आनंद वेगळा असतो.
बरं, प्रामुख्याने काय झालं, इथे शेतकरी जेवढे आलेत ना, मी त्यांना विचारलं तर त्यांचं एक मत होतं की आता शेतकऱ्यांची जी अवस्था आहे तुम्हाला पण माहिती आहे काय अवस्था आहे, मराठवाड्या असतील, पश्चिम महाराष्ट्रातले असतील, पण प्रत्येक शेतकऱ्याची नाराजी सरकारवर आहे. मी आता तुम्ही आता शिंदे गटात जरी असला म्हणजे शेतकरी काय म्हणतात, आम्हाला कर्जमाफी द्या, तुम्ही लवकर द्या, जरी कर्जमाफी देत नसता हमी भाव तरी द्या.
नाही, याच्यामध्ये तुम्ही म्हणताय वस्तुस्थिती, मी बी शेतकरी कुटुंबातला आहे आणि शेतकऱ्यांची आजची परिस्थिती जे आता जास्तीचा पाऊस होतोय आणि त्या पावसामुळे अनेक शेतीची छोटी मोठी पिकं ही वाहून गेली.
यावर तुमचं मत काय?
जे काय शेतकऱ्यांनी आता खर्च केला तो त्यांना परत रिफंड नाहीये. आणि हा सगळ्या बघताना तुम्ही म्हणले ते वस्तुस्थिती की एक धोरण झालं पण हमी भावाचं एक धोरण झालं पाहिजे. सरकार कुठलं आलं गेलं तरी हमी भाव झाला पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांना भविष्यात कोणाच्या दारात जावं लागणार नाही, कारण ते स्वतःचे स्वतः स्वावलंबी होतील आणि तोच कायदा किंवा त्याच्यावर एक चांगलं नियोजन केंद्रापासून केलं पाहिजे. आणि शेवटी शेतकरी हा सगळ्यांचा अन्नदाता आहे आणि तो जर जगला तर हे जग जगल, पैसे बघून जग जगणार नाही, पण धान्य बघूनच जगायचं.
बरोबर,
दूध दुभते, आज दुधाचे भाव आपण बघितलं तर सत्तर रुपये आणि गोळी पण पन्नास रुपये किलो, काय परवडणार आहे त्याला शेतकऱ्याची मजूरी?
काहीच बरोबर
सगळं बघताना हे सरकारच्या बी लक्षात आहे, वरच्यावर ते करतात मदत, पण ती अपुरी मदत आहे, ती एकदम हमी भाव देऊन आणि एक चांगलं नियोजन आणि काहीतरी कायदा त्याच्यासाठी तयार केला पाहिजे. त्याच्यावर अनेक समितीची लोक आहेत, अनेक शेतकरी संघटनेचे, अनेक तज्ज्ञांनी वर्षानुवर्ष काम करतात, पण कुठं त्याला कोंडी फुटाना, ते कोंडी फुटली पाहिजे.
तोडगा निघत नाही. येस,
पांडुरंग चरणी आपण सगळे आलो, सगळे आपण शेतकऱ्याची पोरं आहोत.
आता प्रामुख्याने या तर गोष्टी झाल्याच, पण मी पुण्यातलं जैन बोर्डिंगचं प्रकरण मी स्वतः कव्हर केलं आणि ज्या पद्धतीने तुमचा रोल होता मी बघितलेलं आहे. अण्णांच्या विरोधात असेल किंवा कोणत्याही गोष्ट असू आणि जैन बोर्डिंगला ज्या पद्धतीने महाराजांना वगैरे तुम्ही हे केलं गोष्ट, ठीक आहे. तर मला सांगा, आता जैन बोर्डिंगचं प्रकरण तर मार्गी लागलं, पण ह्यात कोण घावलं पण नाही, काहीच नाही झालं.
नाही ना, याच्यामध्ये तोच विषय, चोरी करणाऱ्यापेक्षा चोरीचा माल घेणारा गुन्हेगार असतो.
हम्म.
माल मिळालाय पण आता चोर कोणी त्यांनी शोधलं पाहिजे, त्याची मागणी आपण केलेली आहे.
बरोबर.
आणि याच्यामध्ये जैन बोर्डिंग या प्रत्येक जैन समाजाच्या युवकांची किंवा परि समाजाची एक अस्मिता आहे, एक आपले भावनिकतेमध्ये त्याचं सगळं जीवन अडकलं, कारण अनेक तरुण त्या ठिकाणी शिकून गेलेत. आणि ह्या पद्धतीने जर आम्ही राजकीय लोक जर सगळंच खायला निघलो तर ही खरं नाही, कारण विद्येचं माहेरघर आहे पुण्यामध्ये आणि विद्येच्या माहेरघरामध्ये अशा पद्धतीने जर कोण वागत असेल तर त्याला काही कार्यकर्ते आमच्या आहेच असतं.
नाही, प्रामुख्याने मी पूर्णपणे जैन बोर्डिंग कव्हर केलं त्यावेळेस यांचं जे महत्व पुण्याच्या ज्या भागात आहे, कसबा असेल किंवा शिवाजीनगर असेल, त्यामध्ये त्यांनी जी साडेतीन एकराची जी जमीन होती जैन बोर्डिंगची, इतक्या चांगल्या पद्धतीनं त्या जैन बोर्डिंगचे जे लोक आहेत, समिती आहेत, त्यांना त्यांनी सोबत घेतलं आणि हे प्रकरण मार्गी लावलं. खूप चांगली गोष्ट आहे.
नाही, माझ्या मनाने अजून मार्गी लागला नाही, जागा तर मिळली पण यातले चोर शोधले पाहिजे ना.
अजून त्याचं हे आहेत का चोर?
आहेत.
शंभर टक्के.